तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग सात. नशीब त्याने यावेळी आपल्याकडून म्हटलं, नाहीतर पुन्हा सगळी जबाबदारी आणि लायबिलिटी तिच्यावर टाकून मोकळा झाला असता. आता पुढे. तिला सगळं सविस्तर सांगून झाल्यावर विक्रांत गॅलरीत गेला आणि त्याने सदानंदला फोन लावला. रात्रीचे साडेबारा वाजले होते. झोपाळलेल्या आवाजात स्क्रीनवरचं नाव न बघता सदानंदने फोन रिसीव्ह केला. पण विक्रांतचं फक्त हॅलोच एवढं जबरदस्त होतं की सदानंद आपल्याच घरात, आपल्याच रूममध्ये, आपल्याच बेडवर अगदी झटकन उठून बसला. जसं काही तो फोनच्या पलीकडे नाही तर साक्षात उभा आहे. हं, बोला बोला सर. बोलायचं तू. ती मुलगी सापडली? नाही सर, शोधत आहे. भेटेल लवकरच. तू झोपा काढत असल्यावर कशी सापडणार ती? उलट अशा मुली यावेळी सहज गवसतात आणि तू तंगडे वर करून झोपला आहेस. माझी डेडलाईन लक्षात आहे ना तुझ्या? विक्रांतचं फरमान. सुखाची झोप काढायची सोडून त्याचा बॉस स्वतःही झोपत नव्हता आणि त्यालाही जागवत होता. एसीच्या थंड गारव्यात आपल्या नरम मुलायम बेडवर ताणून देण्यापेक्षा त्याला आता शहरातल्या प्रत्येक पबमध्ये जाऊन त्या मुलीचा शोध घ्यायला सांगत होता. बरं, तिथे जाऊन करायचं काही नाही तर फक्त शोधमोहीम राबवायची. ग्लासला हात पण लावायचा नाही. काय अर्थ आहे याला? सर, माणसं लावली आहेत मी कामावर. एकूण एक पब, हॉटेल धुंडाळायला सांगितलंय. पण या अशा मुली एका ठिकाणी टिकून राहत नाही. दर आठवड्याला जागा बदलत असतात त्या. सदानंदने न मागितलेली माहिती पुरवली. म्हणजे आपण झोपत असलो तरी कामात खंड पडलेला नाहीये हे पटवून द्यायचं होतं त्याला विक्रांतला. शिवाय ती मुलगी मिळेलच असं नाही हे सुद्धा त्याच्या कानावर टाकायचा प्रयत्न केला. दर आठवड्याला जागा बदलू दे, नाहीतर दर तासाला. फक्त एवढंच ध्यानात ठेवायचं की ती मुलगी लवकरात लवकर सापडली पाहिजे. मिस्टर राजपूत तिचं पो तिच्यापर्यंत पोहोचण्याच्या आधी. हे रिंगा रिंगा रोजेस खेळण्यात काडीचाही इंटरेस्ट नाहीये मला. उठ आणि कामाला लाग. फोन बंद करून त्याने पॅन्टच्या खिशात फोन सरकवला. समोरच्या ग्रिलवर हात टेकवत एक दीर्घ श्वास घेतला. त्याने मांडलेला सारीपाटाचा खेळ पूर्णतः त्याच्या मुठीत राहावा त्यासाठी ती मुलगी भेटणं अतिशय आवश्यक होतं. खूप खूप आवश्यक होतं. फोन झाल्यावर तो आत आला तर पावनी डोळे मिटून पडलेली. तिच्या चेकअपची फाईल तिने छातीशी घट्ट धरून ठेवली होती. ते का ते मात्र त्याला कळलं नाही. नकारार्थी मान हलवत तो त्याच्या ऑलमोस्ट बेडसारख्या सोफ्यावर येऊन लेटला. पावनीने छातीशी धरलेल्या फाईलमध्ये आजच सोनोग्राफी केलेला बाळाचा रिपोर्ट होता. तोच छातीशी घट्ट धरून ठेवला होता तिने. पोटात अंकुरत असलेला जीव आज कम्प्युटरच्या स्क्रीनवर पाहिलेला. आपल्या आत एक शरीर आकार घेत आहे, आपल्या रक्तमासाचं. हा विचार कुठल्याही स्त्रीसाठी तिच्या समाधानाच्या आणि आनंदाच्या उच्च शिखरावर पोहोचवणारा असतो. पावनीच्या बाबतीतही तेच होत होतं. सोबत डोक्यात विचारही सुरू होते. विक्रांतने जे ठरवलंय तेच योग्य राहील. या दोघांना त्रास होईल, पण कमीत कमी आपल्यासोबत विश्वासात घाल विश्वासघात झालाय ही सल तर राहणार नाही त्यांच्या मनाला आणि आपल्याविषयी वाईट विचारही करणार नाहीत ते. तसंही विक्रांत आपण इथून निघाला गेल्यानंतर कुणा ना कुणासोबत तरी लग्न करेलच. मग आजीसाहेब आणि आबासाहेब विसरून जातील हळूहळू सगळं. या अशा सांगण्याने त्यांच्या जख त्यांना जखम होईल, पण त्या जखमेवर मलम सुद्धा असेल.
बरोबर आहे, हेच योग्य आहे. पण जोवर आपण इथे आहोत शक्य तेवढं सगळं करूया त्यांच्यासाठी. ती आपल्याला देत असलेल्या प्रेम, आपुलकी, माया यांच्या बदल्यात किमान एवढं तरी करूच शकतो आपण. विचार करता करता तिचा डोळा लागला. रात्रीचे किती वाजले होते माहिती नाही, पण नक्कीच खूप उशीर झाला होता. त्या आलिशान रूमच्या बेडवर तिने स्वतःचं शरीर झोकून दिलं. हलकं हलकं आठवत होतं. मघा जसजसं त्या ग्लासातलं द्रव्य ओठांवाटे तिच्या पोटापर्यंत पोचलं होतं तशी तशी एका वेगळ्याच विश्वात प्रवेश करत होती ती. शरीरातल्या चेतना, जाणीवा यांचं मेंदूशी कम्युनिकेशन डिस्कनेक्ट झाल्यासारखं वाटलं. सुरुवातीला तर डोकं भयंकर दुखायला लागलं. समोर सगळं जग फिरतंय असं वाटलं. मेंदूचा शरीरावरचा ताबा हळूहळू सुटत होता. स्वतःला स्वतःच्या कंट्रोलमध्ये ठेवू पाहत होती ती, पण शक्यच नव्हतं. डोळ्यासमोर अंधारी नाचायला लागली. शेवटी न राहवून तिने स्वतःला त्या बेडवर झोकून दिलं. डोळे उघडण्याचा प्रयत्न करत होती, पण पापण्या जणू मनभर ओझं असल्यासारख्या जड झालेल्या. तिने दोन तीन वेळा उठायचा प्रयत्न केला, पण साधं उभं राहायचंही त्राण नव्हतं उरलं तिच्यात. अखेरीस तिने प्रयत्न सोडून दिले. जरा वेळाने त्या रूमचा दरवाजा उघडला गेला, पण तिला तेही कळलं नाही. रूममध्ये पूर्ण अंधार होता, पण बाहेरच्या लाईटचा आणि चंद्राचा काय तेवढा प्रकाश त्या रूममध्ये पसरलेला. तिचे लांब सडक केस उशीवर इकडे तिकडे अस्ताव्यस्त पसरले होते. त्या वन पीसला खांद्यावर असणाऱ्या स्ट्रीपच्या एका बाजूने खाली आलेली. फ्रॉक पॅटर्नचा वन पीस हलकासा गुडघ्यावरून वर सरकलेला. त्या तोकड्या कपड्यांनी जिथे जिथे तिच्या शरीराची साथ सोडली तिथे तिथे तिची दुधाळ त्वचा त्या जराशा उजेडातही डोळ्यात भरण्यासारखी दिसत होती. हलकीशी हालचाल सुरू होती तिची, काहीतरी बडबडत होती. त्या अशा अवस्थेत स्वतःला सावरू पाहणाऱ्या तिला एका पुरुषी तळव्याचा उष्ण स्पर्श तिच्या गालावर जाणवला. त्याने हलकेच तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला केले. हळूहळू तो स्पर्श गालावरून सरकत खाली गळ्यापर्यंत आला. एरवी कुणाचा असा स्पर्श तिने झडकारून लावला असता, पण आज ती स्वतःच्या कंट्रोलमध्ये नव्हती. मेंदू जणू रजेवर गेला होता. गळ्यावरून गळ्याकडे सरकलेला सरकलेला आणि गळ्याकडून आणखी खाली सरकत जाणारा तो स्पर्श तिच्या अंगामध्ये उष्णता निर्माण करत होता. अंगातले अणुरेणू चेतावत होता अगदी प्रखरतेने. ती त्या स्पर्शाच्या किंबहुना त्याच्या स्पर्शाच्या रंगामध्ये रंगून जायला उतावीळ होती. त्याच्या स्पर्शाने तिच्या चेहऱ्यावर उमटणारे मादक भाव हे सांगायला पुरेसे होते. पण मधातच त्याने हात मागे घेतला. का ते त्याचं त्यालाच माहिती. पण ती मात्र त्याच्या अशा कृतीने तडफडायला लागली आणि तिची हीच तडफड पुन्हा लोहचुंबकासारखी त्याला तिच्याकडे ओढून घेऊन गेली. ज्या ज्या ठिकाणी मघा त्याच्या हातांचा तळवा फिरत होता, आता हळूहळू तिचे ओठ त्याचे ओठ तिथे फिरू लागले. एखाद्या पाण्यासाठी तहानलेल्या थकलेल्या व्यक्तीच्या हातात पाणी लागल्यावर जसा तो पिण्यासाठी आसुसलेला होतो, तशीच काहीशी अवस्था तिची होती. तिच्या शरीराचा कण आणि कण त्याच्या स्पर्श पिऊन टाकायचा प्रयत्न करत होता. इतक्या सुंदर देहाची स्वामिनी असलेली स्त्री जर स्वतःहून समोरच्या पुरुषात विलीन व्हायला तयार असेल तर तो पुरुष कुठवर संयम ठेवणार? तिच्या ड्रेसच्या स्ट्रीपच्या गाठी त्याने हळूवार सोडल्या आणि तिला त्या ड्रेसपासून मोकळं केलं. तिला त्या अवस्थेत पाहून तो आता अशा ठिकाणी पोहोचला होता जिथून त्याला स्वतःला परतून आणणं, थांबवणं अशक्य होतं. तिच्या शरीराच्या तीव्र मागणीला त्याचाही तीव्र त्याचाही तेवढाच तीव्र प्रतिसाद होता. त्याच्या आक्रमक प्रतिसादामुळे शरीरात होणाऱ्या वेदनाही तिला जाणवत नव्हत्या. मेंदूची साथ सोडलेल्या तिच्या शरीराला फक्त आणि फक्त त्याचा स्पर्श हवा होता. सगळीकडे.
अचानक शरीरावर खूप मोठा भार पडल्यासारखं वाटलं आणि पावनी झोपेतून जागी झाली. तिने पहिले स्वतःला चाचपडलं, सगळीकडे हात ठेवून, आणि मग स्वतःच्या चेहऱ्याभोवती हात फिरवला. त्या एसीमध्येही घामाने ओली चिंब झाली होती ती. काही क्षण तर तिला स्वतःला शांत करण्यात गेले की ते स्वप्न होतं हे सांगण्यात गेले. जवळ पडलेल्या ओढणीने तिने कपाळावरचा घाम पुसला आणि तिथल्या टेबलवरचं पाणी गटागटा पिऊन संपवलं. ती एक काळी रात्र एका काळ्या स्वप्नासारखी होती तिच्या आयुष्यातली, जी कदाचित आयुष्यभर तिचा पिछा सोडणार नव्हती. त्या स्वप्नातून जाग आल्यावर कितीतरी वेळ पावनीला झोप लागली नाही. पुन्हा एकदा पाणी पिऊन झालं. वॉशरूमला जाऊन आले. डोळे बंद करून झोपायचा प्रयत्न केला, पण झोप काही केल्या येत नव्हती. ती एक रात्र आणि त्या रात्रीनंतर तिच्या आयुष्याची बदललेली घडी, एक एक घटना डोळ्यासमोर तरळून गेली. अगदी आत्याच्या घरातून घर तिने बाहेर टाकलेलं पाऊल, तिने स्वतःला संपवण्यासाठी घेतलेला निर्णय आणि तिथे भेटलेला विक्रांत. तिचं लक्ष विक्रांतकडे गेलं तर तो गाढ झोपला होता समोरच्या सोफ्यावर. त्या बेडच्या अगदी समांतर रेषेत होता तो सोफा. पालथा झोपलेला, पण चेहरा बेडच्या बाजूने होता. त्याचे घनदाट केस कपाळावर विखुरले होते. हाफ स्लीव्हच्या टी शर्ट मधून मसल्स कर्व दिसू उठून दिसत होते. उंची कमीत कमी सहा फूट तरी असेल. त्याचं निरीक्षण करता करता तिला त्याचं बोलणं आठवलं. चांगलीच संतापली होती ती त्याच्यावर, पण त्याने सगळं ऐकून घेतलं तिचं. ऐकावंच लागेल, गरज आहे त्यांची, तिचं एक मन म्हणालं. आपण विचार केला तेवढाही वाईट आणि स्वार्थी नाहीये हा. याला काळजी आहे याच्या घरच्यांचीही. पण किमान आज एवढं तरी क्लिअर झालं, नाही तर अपराधीपणाच्या भावनेत जगणं मुश्किल झालं असतं तिचं. इथून पुढे जितकेही दिवस आपण इथे आहो, आजीसाहेब आबासाहेबांचं मन सांभाळायचं, जमेल ते सगळं करायचं त्यांच्यासाठी, त्यांना शक्य तेवढा आनंद द्यायचा, तिने मनोमन ठरवलं. आजीसाहेब आबासाहेबांचा विचार करता करता मन आपोआपच तिच्या आत्याच्या घरापर्यंत पोचलं. दोन दिवस झाले आपण घरातून बाहेर पडलोय. आता शोधत असेल का आपल्याला? कशाला शोधेल, तिला नकोच होतो आपण त्या घरात. आयुष्यातल्या पुस्तकातलं एक एक पान मागच्या दिशेला परतवत ती खूप आधी जाऊन पोहोचली, जिथे तिचे आई वडील तिला सोडून गेले होते. या जगात एकटे, कायमचे. डोळ्यातून दोन ओघळलेले अश्रू तिच्या मोकळ्या केसांमध्ये जाऊन मिसळले. खूप उशिरा कधीतरी तिचा डोळा लागला. दुसऱ्या दिवशीही सकाळी तिच्या बांगड्यांची किणकिण आणि तिच्या ओला केसांचा शरीराच्या सुगंधाने त्याला जाग आली. पण त्याने डोळे उघडून समोर पाहणं कटाक्षाने टाळलं. त्या गुरुत्वाकर्षणाच्या कक्षेत त्याला पुढा पुन्हा अडकायचं नव्हतं. तिने पटापट आवरलं. आज बदामी रंगाची सॉफ्ट मुलायम साडी नेसलेली. तिच्या बांगड्यांची किणकिण आणि तिच्यामुळे रूममध्ये पसरलेला तो सुगंध हळूहळू त्याला त्याच्या दिशेने येत असल्यासारखा जाणवला. डोळे बंद करून तो फक्त तिची चाहूल घेत होता. अगदी सोफ्याच्या जवळ येत तिचा प्रेझेन्स जाणवला म्हणून त्याने हलकेच डोळे उघडले तर ती सोफ्याच्या मागच्या बाजूला असलेल्या स्लायडर्सचे पडदे बाजूला करत होती. हात वर केल्याने जराशे सरकलेल्या पदरातून तिची गोरीपान कंबर त्याच्या नजरेस पडली. ती वळणार आहे हे लक्षात आल्यावर त्याने पुन्हा डोळे बंद करून घेतले. हळूहळू ती बांगड्यांची किणकिण आणि तो सुगंध दूर होत गेला. ती रूम मधून बाहेर पडली याची खात्री होताच तो उठून त्याचा आवरायला गेला.
देवघरातल्या देवासमोर हात जोडून तिने दिवा लावला. आजीसाहेब आबासाहेबांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना केली. आपल्या पोटातल्या बाळाला सुखरूप ठेव म्हणून देवासमोर हात जोडले, कारण आता ते बाळ म्हणजे तिचं आयुष्य होतं. नुपूरचं बोलणंही तिला पटलं. जे घडलंय ते स्वीकारून समोर जायचं. विक्रांतच्या प्लॅनप्रमाणे इथून दूर निघून जायचं, जिथे ना तिला कोणी ओळखत असणार ना तिच्या ओळखीचं कोणी असेल. पण तरीही एकदा, फक्त एकदा त्याला भेटायचं होतं. त्याला जाब विचारायचा होता. मंदाताई, मला चहाचं सामान काढून देता का? आबासाहेबांसाठी चहा करायचा आहे, ती नम्रपणे म्हणाली. अहो वहिनी साहेब, तुम्ही कशापायी करता? मी करून देते की चहा. नको, काल आबासाहेब म्हणाले की त्यांना माझ्याच हातचा चहा हवा आहे, तिने हलकसं स्मित करत म्हटलं. असं होय, बरं बरं, हे घ्या, म्हणत मंदाने चहा साखरेचे डबे तिथे काढून ठेवले. वहिनी साहेब, तिथेच उभ्या असलेल्या मंदाने तिला आवाज दिला. हं, बोला ना. भांड्यात साखर टाकता टाकता तिने विचारलं. तुम्ही खूप सुंदर, खूप सुंदर आहात दिसायला. अगदी विक्रांत साहेबांना साजेशा. मंदाच्या पहिल्या वाक्यासरशी हलकेसे रुंदावलेले तिचे ओठ दुसरं वाक्य ऐकून पुन्हा जागेवर आले. अहो खरंच म्हणतेय मी. मंदाताईंच्या वाक्यावर तिने हलकसं स्मित केलं. मंदाताई, ते विराज भाऊ ते पुढे तिला कसं विचारावं सुचत नव्हतं. विक्रांतसोबत प्रेमविवाह करून जर ती या घरात आली आहे तर या घरच्यांविषयी तिला माहिती असायला हवं अशी अपेक्षा असणार सगळ्यांची. मग अशात कुणाविषयी कसं काय विचारायचं? अच्छा, ते परदेशात शिकायला होते. आता येणार आहेत दोन दिवसांनी. सात वर्षांनी लहान आहेत विक्रांत साहेबांपेक्षा. विक्रांत साहेबांचा खूप जीव आहे बघा विराज साहेबांवर. दोघांचे आईवडील गेले तेव्हा विराज साहेब सहा महिन्यांचे होते फक्त. मंदा जुन्या आठवणी सांगत होती. विराजबद्दल ऐकून तिला वाईट वाटलं, कारण तिचे आईवडील गेले तेव्हा ती सहा वर्षांची होती. तेवढा वेळ तरी मिळालेला तिला तिच्या आईवडिलांसोबत. सहा महिने म्हणजे लेकरू आईच्या दुधावर असतं. विक्रांत कमीत कमी आठ वर्षांचा असेल त्यावेळी, म्हणून विराजविषयी तिला जास्त सहानुभूती वाटली, जे साहजिकही होतं. मंदाचं बोलणं ऐकून तिने एक उसासा सोडला आणि चहा दोन कपांमध्ये गाळला. तुम्ही चला पुढे, सदूला ट्रे घेऊन बाहेर पाठवायला सांगते मी. आबासाहेब आणि आजीसाहेब बाहेर लॉनमध्ये बसले आहेत. सदूने चहाचा ट्रे आणून समोर ठेवला. पावनीही त्याच्या मागोमाग आली. त्या दोघांना नमस्कार करायला जाणार तर त्यांनी अडवलं. अगं असू दे, ये ये, बस इथे. चहा तूच केला ना की याने? सदूकडे इशारा करत आबासाहेबांनी विचारलं. नाही, मीच केला, ती हलकसं हसून म्हणाली. आबासाहेबांनी चहाचा कप ओठांना लावला. वा वा, अमृत. पहिलाच घोट घेऊन अगदी तृप्त झाल्यासारखे भाव उमटले त्यांच्या चेहऱ्यावर. खरंच छान झालाय ह चहा. आजीसाहेबांनी सुद्धा दुजोरा दिला. विक्रांत उठला का ग? नाही अजून, काल उशिरा आलेत ना ते.
हो, बरोबर आहे. वाटलंच मला. बरं, आल्यावर डॉक्टर काय म्हणाले ते सगळं सांगितलं ना त्याला? म्हणजे त्याने स्वतःहूनच विचारले असेल म्हणा. कालचा त्या दोघांचा रात्रीचा संवाद आठवत तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सांभाळत तिने हो मध्ये मान डोलावली. तुमच्यासाठी नाश्ता काय बनवू? म्हणजे मी केला तर चालेल ना? ती जमेल तसं त्यांच्या प्रेमाची, मायेची परतफेड करण्याचा प्रयत्न करत होती. अगं मळमळ होते म्हणाली ना, मग असू दे. किचनमधल्या वासाने सुद्धा त्रास होतो कधी कधी. आजीसाहेब म्हणाल्या. तसं वाटलं तर राहू देईल, पण आता बरं वाटतंय. सांगा ना काय बनवू? नुसताच बसून कंटाळा येतोय. थालीपीठ बनवले तर चालतील का? चालतील, अगं धावतील. तुझ्या हातचा चहा पिऊन तर तुझ्या हातचा नाश्ता खायची प्रचंड इच्छा झाली आहे बघ मला. आबासाहेब चहाचा कप खाली ठेवत म्हणाले. ठीक आहे, बनवते मी. तिला छानच वाटलं. जरा वेळ त्यांच्यासोबत थांबून बोलून ती चहा घेऊन आत गेली. किचनमधल्या स्टाफने तिला सगळं सामान काढून दिलं. पाच मिनिटात थालीपीठाचं भिजवून तिने थालीपीठ लाटायला घेतले. कामात हात भरभर चालायचे तिचे. तरबेज होती. पटकन आठ दहा थालीपीठ बनवून तिने ते भांड्यात ठेवले. वहिनीसाहेब, आम्ही लावतो नाश्ता टेबलवर, किचनमधल्या एकाने म्हटलं. हात धुवून ती डायनिंग टेबलकडे आली तोवर आजीसाहेब आणि आबासाहेब येऊन बसले होते. तीही त्यांच्या जवळच्याच एका खुर्चीवर बसली. आहाहा, थालीपीठांचा तर घमघमाट सुटलाय अगदी, आबासाहेब कौतुकाने म्हणाले. आजीसाहेब सुद्धा त्यांच्याकडे पाहून समाधानाने हसल्या. फायनली सगळं नीट होत होतं त्यांच्या घरात. पावनीच्या येण्याने आबासाहेब आणि विक्रांतमध्ये असलेली अढीसुद्धा हळूहळू विरून जाईल, त्यांना पूर्ण खात्री होती. सदू, विक्रांत नाही उठला का रे अजून? आजीसाहेबांनी विचारलं. तेवढ्यात ऑफिससाठी तयार होऊन विक्रांत समोरून येताना दिसला त्यांना. ये ये बस. पावनीने तिच्या हाताने नाश्ता बनवलाय आज. तू पण खाऊन जा. आजीसाहेब, घाईत आहे मी. ऑफिसमध्येच नाश्ता करेन. त्याने आवाजात तेव शक्य तेवढा सॉफ्टनेस आणत म्हटलं. बस म्हटलं ना, तिने एवढ्या प्रेमाने केलाय. एक थालीपीठ तरी खाऊन जा. सदू, वाढ रे याच्या प्लेटमध्ये. आता तर आबासाहेबांनी त्याला आपल्या बाजूला वळवलेलं. एवढ्यात त्यांच्या कुठल्या गोष्टीसाठी विरोध नको होता. म्हणून तो मुकाट्याने खुर्चीवर बसला. सदूने सगळ्यांच्या प्लेटमध्ये नाश्ता सर्व्ह केला. जबरदस्त झाले आहेत. अगदी माधवीची आठवण आली बघ तुझ्या हातचे थालीपीठ खाऊन, आबासाहेब म्हणाले. विक्रांतने सुद्धा एक घास खाल्ला. खरंच त्याची आई बनवायची अगदी तसेच थालीपीठ होते पावनीने बनवलेले. वीस वर्षांपूर्वी खाल्लेल्या थालीपीठाची चव अजूनही त्याच्या जिभेवर रेंगाळत होती. खरंच ग, चव आहे तुझ्या हाताला. आई अन्नपूर्णा प्रसन्न आहे बघ तुझ्यावर, आई साहेब आई आजीसाहेब कौतुकाने बोलल्या. आबासाहेब आणि आजीसाहेब दोघेही खुश होते पावनीवर. पावनीचा त्यांनी स्वखुशीने केलेला स्वीकार त्याच्या मार्गातले बरेच अडथळे दूर करणार होता, म्हणून त्याने त्याच्या या निर्णयासाठी स्वतःचीच पाठ थोपाटली. ताटातलं थालीपीठ संपवून तो उठला. अरे शांततेत नाश्ता तरी करायचा असता. अजून घे तरी. आजीसाहेब, खरंच उशीर होतोय. लोक उगाचच ताटकळत राहतील. महत्वाची मीटिंग आहे माझी आज. तो उठून जाणार तोच आबासाहेबांनी त्याला आवाज दिला.
बोला आबासाहेब. विक्रांत, साताऱ्याच्या जमिनीची लीगल प्रोसिजर सध्या थांबवून ठेव. विराज आल्यावर बघूयात काय आणि कसं करायचं ते. तोपर्यंत कुठलेच पेपर बनवायला सांगू नको. विक्रांतने कुठलेही आढेवेढे न घेता मान हलवली. फार तर फार आबासाहेब ती जमीन विराजच्या नावे केली अस करणार असतील किंवा अर्धी अर्धी दोघांच्या नावावर. त्याला दोन्हीपैकी कुठल्याच गोष्टीवर ऑब्जेक्शन नव्हतं. तो उठून गेल्यावर त्याचा फोन टेबलवर तिथेच राहिल्याचं लक्षात आलं. अगं फोन राहिला याचा. पावनी बेटा, जरा नेऊन देतेस का? दारापर्यंतच पोचला असेल, नाहीतर पुन्हा घरी यावं लागेल त्याला. तिने मान हलवत तो फोन उचलला. त्याला आवाज देणं गरजेचं होतं, नाहीतर समोर निघून गेला असता. तिथून मोठ्याने दिलेला आवाज नक्कीच या दोघांना ऐकू जाणार होता. म्हणून मग मिस्टर कारखानीसच्या ऐवजी विक्रांत म्हणून तिने मोठ्याने हाक मारली. तिच्या तोंडून आपलं नाव तेही एवढ्या मोठ्याने ऐकून त्याची पावलं जागेवरच थबकली. त्याने मागे वळून पाहिलं तर त्याचा फोन घेऊन ती त्याच्याकडेच येत होती. तुमचा फोन राहिला होता. तिने हातातला फोन त्याच्या समोर धरला. Thanks. आजीसाहेब आणि आबासाहेबांचं लक्ष होतं त्याच्याकडे, म्हणून मुद्दामच समोर येत त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. Take care. प्रेमाच्या नजरेने तो तिच्याकडे पाहत म्हणाला. पण ती मात्र त्याच्या अशा कृतीने आश्चर्यचकित झाली. ती दोघं बघत आहेत आपल्याकडे म्हणून. By the way, you are doing great job. सगळं असंच कंटिन्यू राहू दे. जराही शंका येणार नाही त्यांना. तो हळूच हसून तिच्यापासून बाजूला होत म्हणाला. तेव्हा तिच्या लक्षात आलं, जी गोष्ट ती मनापासून करत होती त्याच्या दृष्टीने ते नाटक होतं. तो गेला तसं तीही तिच्या जागेवर येऊन बसली. त्याने तिच्या कपाळावर टेकवलेले ओठ, जे दृश्य दुरून कोणालाही त्यांच्यामध्ये असणाऱ्या असीम प्रेमाचं दर्शन घड देणारं वाटलं असतं, ते तिथे बसलेल्या दोन म्हाताऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद देऊन गेलं. गाडीत बसल्या बसल्या त्याने सदानंदला फोन लावला. डोक्यावर हार हात मारतच सदानंदने फोन उचलला. रात्रभर त्याच्या झोपेचं खोबरं केलं होतं विक्रांतने. सर, शोधत आहोत आम्ही त्या मुलीला. बॉसने काही विचारायच्या आधीच त्याने मी माझं काम सुरू असल्याचं सांगितलं. सदानंद, मला सांग, त्या मुलीला कोणी कोणी पाहिलं होतं? भंडारी आणि जिमीने. त्या दोघांच्या व्यतिरिक्त आणखी कोणी? नाही सर, त्या दोघांच्या व्यतिरिक्त आणखी कोणीच नाही बघितलंय तिला. याचा अर्थ राजपूतची जी माणसं त्या मुलीला शोधत आहेत त्यांनाही ती कोण होती हे माहिती नाहीये, राईट? तिचा चेहरा माहिती नाहीये. बरोबर सर, ॲब्सोल्युटली करेक्ट. मग अशा वेळी काय करायला हवं आपण? विक्रांतचा दुसरा प्रश्न. त्याच्या प्रश्नावर सदानंद गडबडला. काय करायला हवं म्हणजे आपण? त्या मुलीला शोधायला हवं सर. सदानंदने आपल्या बुद्धीप्रमाणे उत्तर दिलं. इडियट. अरे जर त्याने त्या मुलीचा चेहराच पाहिलेला नाहीये तर त्याच्यासमोर उभी असणारी मुलगी ती नाही किंवा आणखी कोणी आहे हे कसं कळणार त्याला? Yes yes, you are right sir. मग आता काय करायला हवं आपण? त्याने पुन्हा विचारलं. यावेळी सदानंदने बरोबर उत्तर दिलं नसतं तर त्याची खैर नव्हती. Okay, I got sir. Sir, you are genius. दुपारपर्यंत मी सगळं सेट करतो. गुड. वाटतो तेवढा मंद नाहीस तू.
विक्रांत जरासा हसून म्हणाला, thank you sir. त्याचं उत्तर ऐकून विक्रांतने नकारार्थी मान हलवली. हो, पण त्याआधी त्या मुलीला नीट प्रिपेअर कर. आबासाहेबांसमोर एकही मिस्टेक व्हायला नको. लक्षात आहे ना कसं आणि काय काय करायचं ते? येस सर, तुम्ही काळजीच करू नका. जबरदस्त काम होईल. मिस्टर राजपूत, खूप हौस आहे ना तुम्हाला प्लॅनिंग करायची, गेम खेळायची. बस आता हा एक वार माझ्या बाजूने आणि तुमचा खेळ खल्लास. मनातल्या मनात विचार करताना त्याच्या चेहऱ्यावर स्मित होतं. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आणि हो, ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा, या अशा अनेक कथा ऐकायसाठी. धन्यवाद.